आजी बोल मेनू कार्ड द्या.
आजी पिसल तिला आपल्यावर घेते. आजी म्हणतील हा काय एवढा मोठा इथं द्यायला आहे काय.
नवीन
नवीन नाही वेटर आहे काय हा नवीन.
हावरा बघा.
Hello guys, welcome to my blog. तर गाईज आज ब्लॉग भरपूर दिवसांनी येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. आपल्यासोबत आहे ओमकार आहे आपल्यासोबत. तो ओमकारला घेऊन जातोय बेलसेत आणि बेलसेवरून आंबडसला जाणार आहे. गाईज आता आम्ही गेलेलो आहे. गाडी चालवतोय. गाईज आता आम्ही मला पाणी नको, पाणी गाईज बघा किती आहे. पाऊस तर पडत नाही तरी पण पाणी तुंबलं इकडे. काहीच पाणी बघा, बिना पावसाचं पाणी, पाऊस पडत नाही तरी पण पाणी खदूल आहे, कारण की लोक भात लावतायत. तर काही जी आहे बेलसेची ग्रामपंचायत, काम चालू आहे ग्रामपंचायतचा. हा इथं सान आहे बेलसेची आणि बेलसेची गावदेवीचा रोड इथनं जायला वर आहे. ही कमानी आहे. काही आता आलेला आहे आम्ही जवळ. इथे कशी दाखवू काही समजत नाही.
तुम्ही सांगा, कमेंट करा, तोपर्यंत थांबतो आम्ही. माझी नाही का म्हणजे.
हा बघा नदीचं पाणी, धरणातलं पाणी येतंय. तर आमचा काही गाईज व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे. तर गाईज आम्ही आता आंबड्याच आलेलो आहे. आंबड्याचं आमचं काम आता तर झालं.
ब्लॅक दिसतोय.
आता बसलेला हॉटेलला मागवलेले दोन समोसे ना, पाव पण घ्यायचा,
समोसा नको,
पाव घ्यायचा, मग काय हवंय?
समोसा नको,
हम्म?
समोसा नको रे. विचार दुसरा काय,
समोसा पाव मागवले, याची लायकी नाही दुसरा खायची.
दुसरा काय
समोसा पाव मागवला काय
बोललो असतो.
काय घेणार यातला
काय नाही यातलं मला काय नाही आवडत.
तू राहा.
आजी आजी आजीनं आजीनं बोल मेनू कार्ड द्या. आजीनं बोल मेनू कार्ड द्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आजी पिसल दिला आपल्यावर घेते. आजी म्हणतील हा काय एवढा मोठा इथं द्यायला आहे काय.
नाही नाही आम्हाला मेनू कार्ड
तर काहीच वेटर वेटरला पाठवले, तर वेटर आणतोय. काकीन नवीन ठेवली नाही वेटर,
नवीन
नवीन नाही वेटर आहे काय हा नवीन.
नवीन जा घेऊन ये.
मला पण राहू दे.
जा तिथं आहे, काय नाही बोलणार.
काय डोका चालतो, कांदा टाकला नाही,
जा ना, हवाच ना जाशील.
राहू दे. मी ह्याच्यातच खातो, आपल्याला हेच आवडतं.
बरं पुटकं घे चल, धर वरचा वरचा घे.
टाक टाक चल, बस झाला बस झालं.
बस
अरे बस
बस.
बस. मिक्स
समोसा घेतो.
काय झाला? काय नाही झालं.
पडला काय?
नाही नाही, हाय जिते आहेत, हाय जिते आहेत. तू खा तू खा.
बाबा सीताराम. हारा ब्रदर, हारा ब्रदर.
ब्रदर, ओंकारचा ब्रदर, आबीचा आबीचा ब्रदर.
नाही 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 नाही, आकाशचा ब्रदर. तुला नको का
कालव अजून कालव
ते मिक्स कांदा खालचा वर वरचा खाली लावायचा पाहिजे तुला?
खा.
तुला का नको सांग.
नाइस.
समोसा खाल्ला, पाव खाल्ला, समोसा उरला. हा बघा पाणी पिते, चटणी पुरून पुरून खातोय तो.
तिखट नाही चांगली. हावरा बघ,
हम्म, खतरनाक गरम आहे.
खतरनाक गरम आहे. कांदा टाकायचा ना तुला. हो
बैल
हावरा हावरा बघा, सोडत नाही तो पण, तो तरी सोड. काय बस झाला. व्हिडिओ केले, व्हिडिओ केले विसरू नकोस.
जेवणाला कधीच सोडायचं नाही, जेवण कधीच सोडायचं नाही ना काहीतरी.
जेवण आहे तो नाश्ता आहे. <laughs>
तर काहीच आता आम्ही निघालेलो आहे घरी आहे आमच्या जत्रा व्ह्यू गाईज, रोड बघा रोड लय बेकार, रोडची अवस्था लय बेकार झाली. नशीब पाऊस नाही आला, पाऊस आला तर वाट लागली.